काय झालं रे?
त्याची फटाकडे वाजवली तिनं.
कोणी?
त्या गंगीनं.
आणि ती कुठे गेली?
काय माहिती कुठे? ए गंगा!
कुठे गेली ती?
गंगा! कुठे लपून बसली?
काय माहिती. पाय बरं पुढं माऊली कुठे?
काय ग ओय याचे फटाकडे का बरं वाजवले ग तू?
इथे लपून बसली का?
आहे पोरी, याचे फटाकडे का बरं वाजवले?
अय, तू लहान राहिली का ग? हा?
इकडे इकडे.
मला पटक वाजू दे ना.
त्याला हौस आहे म्हणून आणले ना.
दे.
अहो पण ते किती मोठे मोठे फटाके मामा, मी त्याला कशी वाजवू देऊ?
मोठे मोठे होते का ग?
आता या असे.
नाही छोटे
अरे मग ते आता लहान पोराने वाजवायचे का हे फटाके? तू काय बोलू राहिली?
बर बरं ऐक
पप्पा हे काय छोटे छोटे हे काय?
हा
नाही नाही, ते तू आहे ना ते छोटे छोटे वाजव, टिकले वाजव, बिडी बॉम्ब वाजव. या असे मोठे फटाके लहान पोराने अजिबात नाही वाजवायचे.
फटाकडा घे आणि हळूच वाजव.
हा
मी चालले घरी.
माऊली, ती फटाका वाजवील, तू लांबून पाय. हा, तिच्या हातात देते फटाके तू अजिबात नाही वाजवायचे हा
नाही त्याच्या हातात राहू द्या त्याच्या हातात राहू द्या मामा, हा फटाका बघायचा का तुम्हाला कसा वाजतो?
हा.
लय भारी वाजतो बरं का हा फटाका.
पप्पा पहा ना.
हा? हा, दोन मिनिटं लांब राह, लांब राह.
खरंच
फटाक्यांपासून लहान पोरांनी लांब राहायचं बाबा. फटाके ना खतरनाक राहते बरं का.
हा हा
हम्म. पळ लवकर इकडं, पळ लवकर. हळूच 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 हळूच.
आता बघा
काय हो, वाचतो का नाही?
वाजतो वाजतो
वाजव बाबा
हय. अरे ते भुई चक्कर झालं. अरे किती भुई चक्कर झाले ते. संपला.
बघितलं का किती भारी
पप्पा
हा? कोणता पाऊस लावायचा का?
झालं का
पाऊस लाव ग बाई.
पाऊस झाला का?
हा
हा पाऊस झाला का मग?
हा
माऊली पाऊस लावला का डान्स करायचा मज्जा येते.
पप्पा त्याच्या जवळ उभं राहा, काही नाही होत.
नाही
नाही काहीच नाही फक्त वरती उडत काहीच होत नाही
पेटन काय अगरबत्तीनं कोणतं हा त्याच्यावर पाय देतो ना मी.
ते पेट चालूच आहे हे बघा चालूच आहे
हम्म.
हा, चप्पल झालं ना.
नाही पेटणार तो हा पेटला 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 माऊली
पेटल आता मी
म्हणजे
हम्म.
माऊली आपण डान्स करू हा.
थांब हं. कसा पेटतो पाहू आपण.
पेटल पेटल मामा, तो पेटल.
अरे विजला तो.
नाही पेटल.
विजला तो, विजला तो.
आपण त्याची वात काढू, थांबा. अशी ते वा पेटलं नाही ना
पप्पा
हम्म.
ते असं काढायचं आणि त्याची हे बघा ही वात बाहेर काढायची.
हा मस्त चालत होते आणि आणि डान्स करेल मी
हे बघा
तो फटाका दाखव, फटाका दाखव तो काय आहे.
हे बघा मामा हे बघा
कोणता बॉम्ब आहे हा चिमणी बॉम्ब आहे वाटतं हा
पोपट बॉम्ब म्हणजे बॉम्ब नाही पोपट बॉम्ब
हे बघ पेटलं
हा पेटला पेटला पेटला. माऊली तिकडच थांब. अरे वा!
पप्पा आनंद बॉम्ब हा हा मजा येईल आता
हा कोणता हा
मज्जा आली मला पाऊस लय आवडतो आणि सुरसुरी
पप्पा
पाऊस पाऊस नाही का अजून पाऊस?
आणू का?
पाऊस आण
आणि सुरसुरी लय आवडते वाजायला सुरसुरी.
थांब लवकर ये लवकर.